मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि हे बघा, दुसऱ्या गुरुवारची पूजा आपली संपन्न झालेली आहे. खूप प्रसन्न वातावरण आहे. आपण नैवेद्याचा ताट घेऊन आलेलो आहोत. ताटाखाली स्वस्तिक काढून घेतलेला आहे. आपण ताटाच्या भोवताली पाणी सोडून आपण नैवेद्य दाखवून घेऊयात. देवीला नमस्कार करून आपण नैवेद्य स्वीकारायला सांगूयात. श्री महालक्ष्मीच्या पूजेमुळे घरामध्ये प्रसन्नता व ऊर्जा निर्माण होते. अशी नेहमीच प्रसन्नता व ऊर्जा टिकून राहण्यासाठी आपण श्री महालक्ष्मीला प्रार्थना करूयात. असंच नेहमी नेहमी आपल्या घरामध्ये छान आनंद राहावं, सर्व सुखाने समृद्धीने राहावे यासाठी आपण प्रार्थना करूयात. इथे नैवेद्याचा ताट मी तुम्हाला दाखवून घेते. वरण भात, पुरी, गाजरचा हलवा, मूग बटाट्याची भाजी, पापड, कुरडई आणि मिरची हे सर्व पदार्थ आपण केलेले आहेत.